नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी खूप खुश आहे. मॅडमला मग अशी जाऊन भेटून आलो होतो आम्ही, म्हणजे सकाळच्या सत्रामध्ये जेव्हा हे ब्रेकफास्टला आले होते. आणि अगदी सुरुवातीला दररोज जावं लागायचं, त्यानंतर जखम भरून यायला लागली की 21 दिवस झाले होते, त्यानंतर एक दिवस आड असं त्यांनी आम्हाला बोलवलं आणि आता एक महिना झाला आहे. तर मग त्यानंतर म्हणजे आम्ही विचारलेलं की गावी वगैरे जायचं आहे, कारण लक्ष्म्यासाठी, गौरी गणपतीसाठी. तर त्यावेळी मॅडम नाही म्हणून सांगितलं होतं, कारण की एक चेकअप त्यांना करायचं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की त्यातले रिपोर्ट्स काय येतात त्यावरती मी ठरवणार आहे आणि सध्या नको, आपण अगोदर ते मेन महत्त्वाची एक टेस्ट आहे ती बघूया करून, आणि म्हणजे मध्ये काही पस वगैरे राहिला आहे का काय. पण सुदैवाने रिपोर्ट्स सगळे छान आलेले आहेत आणि आता म्हणजे प्रवास करू शकते मी. आणि खरं तर बऱ्याच जणींचा हाही गोंधळ होता की वाढदिवस नेमकं कुठे करणार आहे, कोल्हापूरमध्ये की कसं काय. तर आत्तापर्यंत आम्ही कोल्हापूरमध्येच वाढदिवस करणार असंच गृहीत धरत होतो. त्याचं कारण एकतर ड्रेसिंगसाठी इथं सारखं जावं लागायचं आणि किती दिवस जावं लागेल सांगता येत नव्हतं, कारण जखम खूप खोल होती. त्यामुळे एवढ्या साईजची जखम होती लांबीची आणि डीप तर खूप म्हणजे जाडीने वगैरे साईजने पण ती मोठीच होती, गाठ मोठी झालेली होती. त्यामुळे सो ते सगळं आता भरून आलं आहे आणि त्यामुळे आनंद आहेच. मग त्यामुळे आम्ही असा विचार केला की आपण कोल्हापूरमध्येच आपल्या जवळची जी मंडळी आहेत त्यांच्यासोबत करूया वाढदिवस, जास्त काही मोठा नकोच. तिचं बारसं राहिलेलं आहे, तर <laughs> तो पण प्रश्न खूप विचारला गेला आहे की तिचं बारसं वगैरे तुम्ही म्हणजे करायचं सोडून असं कसं काय अगोदर वाढदिवस, तर तसं नाही आहे. बाळ उठलंय, एकच मिनिट. गो बाई, आता झोपला होता की मग आम्हाला झोपायचं नाही अजिबात. तर त्यांची आता पेट पूजेची वेळ झालेली आहे, तर मी तिच्यासाठी पटकन ज्यूस बनवते आणि चला मग आजीकडे बसतो. झोपायचं नाही अजिबात, आहे की नाही पिलू? तर आता तिच्यासाठी खायला काहीतरी बनवते मस्त. चला. तर बऱ्याच जणींच्या कमेंट होत्या की म्हणजे अजून नाव कसं काय ठेवलं नाही काय नाही. तर बघा, काही असतात गोष्टी ज्या ठरलेल्या असतात, ठरवलेल्या असतात की या या झाल्यानंतरच आपल्याला ते करायचं आहे वगैरे. तर ते आम्ही तुम्हाला आजपर्यंत शेअर पण केलं नव्हतं, त्यामागची काही कारणंही होती. आणि मेन म्हणजे ना आत्ता अगोदर तिचं नाव ठेवलं जाईल आणि त्यानंतरच मग आपण बड्डेचा केक कापणार आहोत. तर मुळात नामकरण म्हणजे बारसं आणि वाढदिवस एकाच दिवशी आपण करतोय आणि करतात असं, म्हणजे काही भागांमध्ये ते नसेल पण काही भागात ते करतात. काही जणांच्या इकडे म्हणजे आल्या वाराला आता आमच्या घरी पिल्लूचं नाव अगदी 4-5 सुवासिनी बोलवून आलेल्या दिवशी केलं होतं नामकरण तिचं. पण यांची इच्छा होती की म्हणजे त्यांना असं होतं की मला मोठं करायचं आहे आणि काही कारणाने म्हणजे असं की सासरच्या घरचे काही रिच्युअल्स आहेत तर ते पूर्ण झाल्याशिवाय ते करता येत नाही, अशा काही गोष्टी असतात. तर त्यामुळे मग तिचं ते राहिलं होतं. तर फायनली डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही जाऊ शकता, ट्रॅव्हल करू शकता. त्यामुळे आज आम्ही अचानक भयानक निघतोय लांब जाण्यासाठी आणि त्यासाठीची आता बॅग पॅकिंग इथून होणार. म्हणजे हे अजून आलेले नाहीत, आता थोड्या वेळात येतील, मग आल्यानंतर मी vlog कंटिन्यू करते. काही लवकर पहाटे 5:30च्या सुमारास ते गेले ड्युटीला. त्यानंतर तिकडच्या तिकडनंच ते बाकीच्या गोष्टी ज्या आहेत तिच्या मॅचिंग सगळं मिळायला पाहिजे असा आपला अट्टास असतो, पण ते कलर असा चूज केलेला आहे ना तिच्या वाढदिवसाच्या ड्रेसचा, त्याला मॅचिंग काही मिळेल की नाही डाऊटच आहे. सो बघू कसं काय होतंय ते, त्यामुळे थोडा वेळ लागतोय त्यांना. ते सगळं घेऊन येतील आणि त्यानंतर जेवण करून परत त्यांना ड्युटीला जायचंय. परत ते रात्री 7:30-8ला येतील आणि तिथून तर बाकीची जी काही तयारी आहे राहिलेली साहिलेली ती करून मग रात्री 10च्या ट्रॅव्हल्ससाठी आम्ही बसणार आहोत. तर अशा गोष्टी आहेत. अचानक हे सगळं ठरलं त्यामुळे आता बाकी सगळं प्रिपरेशन आणि सगळ्या गोष्टीला वेळ थोडासा लागणार आहे. आमचं असं होतं की इथेच वाढदिवस करायचा आणि बाकी इथेच सगळ्यांना बोलवू, घरच्यांना त्यांच्याही माझ्याही, आणि त्या ह्याच्यानेच आम्ही म्हणजे तयारीला लागलो होतो. पण असं होतं की थोडं लिमिटेड होतं, म्हणजे आम्ही तिकडे जर गावी गेलो तर सगळेच नातेवाईक येऊ शकतात असं. आणि तिचं म्हणजे पहिलाच हा तिचा खरं तर कार्यक्रम व्यवस्थित असा मोठा मोठा म्हणता येणार नाही पण व्यवस्थित करायचं चाललंय. तर मग हे म्हटले की आपण एकदा बोलूच मॅमना, आणि मॅडमशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की काही नाही, फक्त काही प्रिकॉशन्स सांगितले त्याची काळजी घेऊन तुम्ही ट्रॅव्हलिंग करू शकता. सो त्यासाठी आता चला मी पटापट इथलं आवरून घेते आणि मग नंतर कंटिन्यू करू.
तर बघा एवढं मस्त मस्त गोष्टी घेऊन आलोय. बाळाच्या म्हणजे पिलूचा वाढदिवस आहे त्यामुळं स्पेशल शॉपिंग झालेली आहे.
आणि आता पिल्लू ढमू बाळा असं म्हणायची गरज नाही पडणार, तिचं प्रॉपर एक छानसं नाव असणार आहे, ते लवकरच तुमच्यासोबत आम्ही रिव्हील करणार आहोत.
हा, आणि दोन नसून तीन कार्यक्रम आहेत. कुठले कुठले? तर पिलूचा वाढदिवस आहे, नामकरण आहे आणि वर्षाचा पण वाढदिवस आहे.
नामकरण आणि वाढदिवस. हो हो हो, माझं काही नसतं, माझं काही नसतंय.
बर्थडे girl पण खूप, दोन्ही बर्थडे girl आहेत ना, खूप भारी दिसणार आहेत. असं सगळं साहित्य त्याच्यामध्ये आहे.
अच्छा, हे सगळं साहित्य घेऊन जायचंय.
चला.
तर एक एक गोष्टी मला जसं जसा वेळ मिळतोय तसं मी बाजूला काढून ठेवते, ज्यामुळे सोपं जाणार आहे. तर म्हणजे परत असं व्हायला नको की काय राहिलं काय राहिलं, कारण हे तर काय आता डिरेक्टली 7:30-8लाच येणार, तर त्यामुळे मग तिथून पुढे काय काय घ्यायचं असं होतंय, तर एक एक आठवतंय ते तरी घेते मी. हे महत्वाचं बाळाचं. आमच्या सगळ्यांचे कपडे कमी, आमचे दोन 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 घेतेय मी, दोन दोनच फक्त, परंतु बाळाचे खूप सारे असणार आहेत. आता इथल्या ज्या काही गोष्टी आहेत ना तर त्या तिकडे नेऊन ठेवायच्या चालल्यात, कारण आता प्लॅन चेंज झालाय. श्रीमान सरकारांनी सांगितलं की सगळ्या गोष्टी इकडे आणून ठेवा, कारण इथल्या इथे सोपं पडेल. तर इथे काही आणून ठेवलेलं आहे. आता किती बॅग्स होणार आहेत देवालाच माहीत. हे बघा इकडे, त्यासोबत इथं काही आहे. आणि मला केस पण धुवायचे आहेत, मेन म्हणजे हेअर वॉश करायचं आहे, तर कसं काय होतंय काय माहिती, आता बघू. कारण वेळ थोडा म्हणतात ना, रात्र थोडी सोंगे फार अशी अवस्था झाली आहे माझी. की आज जर ह्यांना सुट्टी असती तर खरंच खूप बरं झालं असतं, म्हणजे एवढी धावपळ झाली नसती. पण आता त्यांना अचानक सुट्टी मिळणं पण अवघड आहे. पाणी सांडलंय श्री थोडंसं, पाय घसरेल बघ. आणि मग एक्सायटेड तर जेवण करून घे पटकन मग. आणि पिल्लूचं खाऊन पिऊन होत आलंय. गावाकडे जायचं म्हटलं असतं आम्ही खूपच खुश असतो है ना. ते मी जबरदस्ती तिला हेअर वॉश करायला सांगितलंय. इकडे बघा मस्ती चाललीये. आता टमू भरलीये ना, छान आहे का? हो. दूध एवढं सगळं काय करायचं आता, अगोदर माहिती असतं तर अर्धाच घेतला असता. इथलं बऱ्यापैकी आवरून ठेवलंय मी. अगोदर मी हेअर वॉश करते, कारण की वातावरण तुम्हाला दाखवते बघा कसं झालंय ते. पाऊस कधी येऊ शकतो, परत केस सुकत नाहीत, त्यामुळे हे बघा पाऊस यायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे पटकन केस धुवून घेते मी. पाऊस सुरू झालाय छोटूसा, तर केस परत सुकणार नाहीत आणि त्यामुळे पटकन मी आधी केस धुते आणि मग नंतर पॅकिंगला लागते. म्हणजे काय होईल, केस पण सुकतील, पॅकिंग पण सोबत होत राहील माझी. हे मगापासून मला दिसतंय खरं. हे बघा, हे असं म्हणजे काहीही काहीही दरवाजावर. <laughs> आंघोळ माझी सकाळीच झाली आहे, पण आत्ता हेअर वॉश फक्त करून घेणार आहे. चला पटकन. पिलूची आजीची मस्ती चालली आहे तिकडे. आणि आत्ता ना मी केस धुवून घेते. बाहेर छोटा छोटा पाऊस यायला सुरुवात झाली आहे, तर मोठा पाऊस आल्यास केस माझे वाळणार पण नाहीत, सुकले पण पाहिजेत ते. आणि थोडंसं पार्लर आहे तर तिथे जाऊन म्हणते की थोडं सेट करून घेते, कारण <laughs> मुलीचा वाढदिवस आहे माझ्या, तर थोडं स्पेशल तर दिसायला हवंच. सो चला आता अचानक ह्या सगळ्या गोष्टी होतात, त्यामुळे थोडंसं हे होतच आहे. त्या वेळेचं नियोजन करावं लागतं. आणि 2 दिवस झालं सलग vlog आलेले नाही, त्याचं कारण पण हेच आहे की सगळ्यांच्या सोबत वाढदिवस साजरा करता येईल, शिवाय तिचं नामकरण पण होईल, म्हणून मग आम्ही नंतर हा ओपिनियन घेतला. तर आत्ता आम्ही पटापट केस धुवून घेते आणि जरा वेळाने बोलते. केस धुवून झालेत माझे, आता सुकवायचेत. थोडंसं ऊन पडलंय. मी चहा घ्यावा म्हटलं होतं, परंतु आता असा विचार करते की आता 5 वाजतायत तर सायंकाळ झालेलीच आहे, तर अगोदर मी केस सुकवून घेते. आणि माझा असा विचार चालला होता की थ्रेडिंग वाढली आहे माझी, आणि फर्स्ट टाईम माझ्या आयुष्यात मी आज पार्लरला. सलॉन इथून जवळच आहे, तर विचार करते की थ्रेडिंग वगैरे थोडंसं करून घेते. मुलीचा वाढदिवस आहे, मला थोडंसं तरी प्रेझेंटेबल दिसायला पाहिजे. थोडंसं मला असं वाटतं की आज मदत घ्यायला पाहिजे. सो चला, आई आहे बाळाजवळ, तर येते मी जाऊन. आई जाऊन येऊ का गं मी? पिलू जाऊन येऊ, आजीला त्रास देऊ नकोस, पटकन आले मी. फर्स्ट टाइम असं व्हायलंय की मी एकटी चाललेली आहे सलॉनला. एरवी हे सोबत असतात किंवा मला सोडून तरी येतात आणि मग त्यांची कामं, पण आज त्यांना कसाच वेळ मिळालेला नाहीये. ते गेलेले आहेत ड्युटीला, त्यामुळे त्यांचं तिकडे चालू आहे, तर ते खूप उशीर लागणार त्यांना आणि मला आत्ता हे आवरणं खरं तर खूप गरजेचं आहे. चला पटकन जाऊन येऊ. सांगू का मी तुम्हाला, म्हणजे मी का थ्रेडिंग बाहेर करत नाही, मला भीतीही वाटते की त्याची शेप जर बदलला आयब्रोचा तर चेहऱ्याचा शेपच बदलून जातो, त्यामुळे मी टाळते, पण आज पर्याय नाही आहे. आज असं झालं आहे की आयब्रो वगैरे नाही मे बी करता येणार, कारण की स्टाफ नाही आहे सणामुळे, ते पण गावी गेलेत माझ्यासारखेच. सो त्यामुळे आज फक्त म्हणजे मी विचार केला होता थ्रेडिंग बाहेरच करू, इथेच पण नाही होते ते, जस्ट हेअर सेट करूया आणि निघू. हां हां बरं. हे ढम्मूला पण घेऊन आलाय श्री. आलीस कशी आलीस तू दादा सोबत कशी आलीस?
तर माझी स्ट्रेटनिंग झाली, तर बघा किती सुंदर दिसते.
हो होय का? आणि ही धम्मा आली होती तिकडे,
आणि माझी
नाही आम्हाला लागलं.
किती छान झालं.
YouTube AI videos.
अशा झालेत केस,
छान झाले, मस्त झाले.
छान केस सेट केले, परंतु ते मोकळे सोडता झाले नाहीत, कारण पिलूने लगेच सुरू केलं आणि आता जवळपास 7 वाजत आलेत. तर आता ना आता बॅग पॅकिंगला मी लागणार आहे. तेवढ्यात आई मला म्हटली की पिलूसाठी काहीतरी बनव.
आणि मीही पॅकिंग करणार आहे.
हो, आणि श्री मला मदत करणार आहे ॲज युजल. पण कहर तुम्हाला सांगते की कितीही नाही म्हणजे कुठल्याही लेकूरवाळीचं जे काम संपत नाही किंवा उरकत नाही ना, त्याच्या मागचं कारणच हे आहे की सतत काही ना काही असतं. आता 2-3 वेळा झाला आमचं सगळं क्लीन करायचं हे ते, त्यानंतर परत म्हणजे वेळा असतात मुलांच्या, कधी कधी त्यांना 2 तासाचा जरी टायमिंग असला तरी 1.5 तासालाच भूक लागते, तर त्या अकॉर्डिंग आपल्याला ते प्रिपेअर करावं लागतं. हे टेन्शन मला बाहेरगावी गेल्यास खूप जास्त वाटतं की कसं आता तिथं मॅनेज करायचं असं थोडंसं, म्हणजे कुठेही आपलं routine लागेपर्यंत थोडंसं हेच होतं, म्हणजे काय करू काय असं. तर आता मगाशीच तुम्हाला माहिती आहे मी बाळासाठी खाऊ देऊन मगच मी गेले होते, तिकडून आले. आता पिल्लूचं एकदा छान असं कार्यक्रम झालेला आहे, क्लीन केलंय, आंघोळ घातली तिला मी परत दुसऱ्यांदा, आणि आता तिच्यासाठी काहीतरी बनवते. मी अशी पॅकिंग करायला घेतली की आई म्हणते बनव तिच्यासाठी काहीतरी, त्यामुळे हो हो बनवते. आणि स्त्री माझी मदत करणार आहे बॅग पॅकिंगसाठी. सो एक एक गोष्ट तो व्यवस्थित ठेवणार आहे सेक्शन वाईज, है ना श्री?
हो, जे असं छोटे छोटे सामान आहे ना प्रोडक्ट वगैरे, मी ते हात धुईल.
हां अच्छा,
तर आता आम्हा पिल्लीसाठी ज्यूस बनव.
आता पटकन मी ज्यूस बनवून घेते, देवाला दिवा लावायचा आणि त्यानंतर कंटिन्यू करते.
तर कुठं जायचं मला ना पॅकिंगचं सगळ्यात मोठं टेन्शन असतं आणि खरंच बरं का पॅकिंग खूपच अवघड आहे, कारण बारीक सारीक गोष्टी बघाव्या लागतात, कारण छोट्या छोट्या गोष्टीसाठी मग आपल्याला बरेचसे पैसे पण खर्च करावे लागतात.
भारी गोष्ट आहे.
हेअर बेल्ट पिल्लूसाठी आणलेले हे हेअर बेल्ट आहेत. जवळ तिथं जवळ दाखव काय, आणि हा पण दाखव. आणि हे कुठे लावायचे? किती महाग आहे भैया हे, 120 ला आहे. आणि इकडे ठेव हे पिल्लूच्या सगळ्या गोष्टी येतात. तर हे पाहू शकताय, हे सुंदर असे ज्वेलरी आहे ही ना, किती छान.
तुझी आहे.
हो, आणि हे चोकर असा जवळ, हे वेस्टर्न एवढं मोठं.
तर इथपर्यंत तुम्हाला लक्षात आलं असेल की आता आमची सिच्युएशन काय असेल आणि आम्ही किती घाई गडबडीमध्ये असणार आहे. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.